आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी जिल्हा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्तीस उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये सर्व उमेदवार आपापल्या परीने जनतेस आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. यामध्ये बळीराजा पार्टीचे अधिकृत उमेदवार कैलास बळीराम पवार यांनी मागील तीस वर्षापासून जिल्ह्याचा विकास खुंटलेला आहे या विषयावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सोबत निवडणूक प्रचार प्रमुख मधुकर घुले यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रतिक्रिया व्यक्त करताना उमेदवारासोबत समर्थक कार्यकर्ते अशोक कायंदे, शेतकरी मित्र रतन खरात, उद्धव केदार, सुरेश घुले, महेंद्र सरस्वती, शांताबाई जैन, जलील पठाण, शेख सफदर, चाऊसाहेब परभणीकर आदी सोबत शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इस्माईल शेख, परभणी.
हं? नमस्कार, स्वागत आहे आपला महाराष्ट्र टुडे न्यूज मराठीमध्ये. मी इस्माईल शेख. अ, परभणी लोकसभा मतदारसंघासाठी कमी जास्त छत्तीस उमेदवार आपली नशीब आजमावण्यासाठी अ, निवडणूक अ, रिंगणामध्ये उतरलेले आहे. अ, ते- त्याच्या त्यापैकीच एक उमेदवार आपल्यासोबत आहे, जे बळीराजा अ, पार्टीचे उमेदवार आहे. ते आपल्यासोबत आहे. त्यांच्या त्यांच्याशी आपण चर्चा करू की अ, त- जे अ, अ, निवडणुकी ते सध्या लढवत आहे, त्याच्यामध्ये त्यांचा एजेंडा काय आहे, त्याच्यामध्ये मुद्दे काय आहे. हं? तर परभणी परभणीमध्ये जे सध्या तुम्ही निवडणूक अ, रिंगणामध्ये उतरलेले आहे, जर आपण निवडून आले अ, आल्यावर आणि आता सध्या जे आपल्याला मतदान करणारे जे आपले अ, मतदार राजा आहे, त्यांना तुम्ही काय अ, असे मुद्दे सांगणार, जे मुद्दे घेऊन तुम्ही रिंगणात उतरलेले आहे?
मी सर्वप्रथम ह्या परभणीकरांचा अ, नमस्कार करतो त्यांना. माझं नाव अ, कैलाश बळीराम पवार आहे. मी बळीराजा पार्टीचा उमेदवार आहे आणि आज तीन नंबरला माझं नाव आहे. चिन्ह माझं ऊस गन्ना आहे, शेतकरी शेतकरी आहे.
शेतकरी.
आणि मी सर्वप्रथम परभणीतले जे रोड रोडचं सर्वात पहिले मी डेव्हलपमेंट करणार, जे आज परभणीकरांना माहिती आहे रोडची काय दशा आणि दिशा झालेली आहे.
कारण की रोड नाल्या घेऊन भरपूर आंदोलन झालेले आहे परभणीचे, तर किती लोकांनी आंदोलन पण केले आहे रोडासाठी. आतापर्यंत रोड बी नाही परभणीमध्ये चांगले.
हो, आज अ, मी सर्व मीडियासमोर सांगतो की इथले सर्व रोड सर्वात पहिले डेव्हलपमेंट करणार. त्या जिल्ह्यातील सर्व ठिकाणी आम्ही रोडचं डेव्हलपमेंट करणार. दुसरी गोष्ट, शंभर इलेक्ट्रॉनिक बस आणणार, जेणेकरून ग्रामीण भागात सुद्धा लोकांना सुसुविधा रोडच्या व्हावे. दुसरी गोष्ट, प्रत्येक परभणी लोकसभेतील प्रत्येक जिल्हा परिषद गटाला आणि पंचायत समिती गणाला एक ॲम्ब्युलन्स पण आपण गिफ्ट करणार आहोत. दुसरी गोष्ट, इथल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये शेतकरीसाठी आपण एक शेतकरी गेस्ट हाऊस पण आपण करणार आहोत. ह्या परभणी जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण इथे एक एक्सपोर्ट इम्पोर्ट एक इंटरनॅशनल एअरपोर्टची सुद्धा मागणी करत आहोत, जेणेकरून इतर रोजगार आहेत, बेरोजगार आहेत, शेतकऱ्यांसाठी देश विदेशातून जो इकडचा जो पार्ट आहे म्हणतात ना, जगात जर्म जगात जर्मनी आणि भारतात परभणी, त्या परभणीलाचा विकास करण्यासाठी ह्या जनतेने मला.
नमस्कार, मी मधुकर घुले, सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार कैलास बळीराम पवार बळीराजा पार्टीकडून या परभणीच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यांचा मी प्रतिनिधी मधुकर घुले बोलतो. मीडियासमोर मी आज आमच्या बळीराजाच्या पार्टीबद्दल आणि काय आमचे उद्दिष्ट आहे त्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. बळीराजा पार्टी ही शेतकऱ्याच्या हिताची पार्टी. या शेतकऱ्याच्या हितासाठी सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला फोर्स केला, साहेब आता आपल्याला बळीराजा पार्टीचा विकास करण्यासाठी आमचा सर्व शेतकरी बांधव आज बेची बेचिराग झालेला आहे. सर्व शेतकरी आज म्हणजे डायव्हर्ट झालेला आहे. शेतकऱ्याला आता कळलं नेमकं की आता नेमका उमेदवार आपल्याला कोण पाहिजे, कारण मागच्या उमेदवाराने सगळ्यांनी शेतकऱ्याची वाट लावली. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याचा कवडीमाल भावाने आज विकावा जात माल विकावा लागतो. शेतकऱ्याला योग्य बाजारपेठ नाही, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ नाही, इथं विमानतळाची सोय नाही, इंडस्ट्रीज एरिया नाही, अशा अनेक भानगडी आहेत. आपण पाहत आहात परभणी आज किती मागं से मागं राहिलेली आहे. परभणीचा विकास सर्व बाहेरच्या लोकांनी या ठिकाणी राज्य करून सर्व विकास खुंटलेला आहे. रस्ते आज विसावा कॉर्नरपासून जर रस्ता बघितला आणि त्या खानापूर फाट्यापर्यंत आपण जर रस्त्यानं चालत मोटरसायकलवर गेलो तर निश्चितपणे आपल्या अंगावरती एक छटाक मळ बसतो, अशी आपली परि परभणीची अवस्था आहे. खूप खड्डेरा झालेले आहेत, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. खासदार साहेबांनी स्वतःचा निधी वापरला नाही, चाळीस टक्के निधी त्यांनी स्वतःचा वापस पाठवला, परंतु या जनतेच्या हितकार्यासाठी त्यांनी वापरला नाही. मग खासदार आपण निवडून देतो कशासाठी? विकास कामासाठी. आणि हा विकास न करता हा निधी जर वापस जात असेल तर अशा खासदाराला परभणीकर निवडून देणार का? महत्वाचा मुद्दा, मागील काय समजा या पार्टीनं जी काही प्रस्थापित पार्टी होती त्या पार्टीनं देखील.